आयोजित संविधान जागर यात्रा दोन हजार चोवीस नऊ ऑगस्टला महाड चवदार तळे बाबासाहेब आंबेडकरांना आणि रायगड किल्ले छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून निघालेली यात्रा पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये गेलेली आहे. प्रत्येक जिल्ह्यांमध्ये दोन दोन सभा झाल्यात. बौद्ध विहार असू द्या, वस्ती असू द्या, बहुजन समाज ज्या ज्या ठिकाणी राहत होतो त्या त्या ठिकाणी या जागर समितीच्या माध्यमातून आम्ही एक पुस्तिका काढली होती की संविधान सोप्या भाषेमध्ये लोकांना कळावं. ते ते सोप्या भाषेतलं पुस्तिका घेऊन आम्ही लोकांपर्यंत जात होतो, त्यांच्याशी चर्चा करत होतो. आणि हा जो पंच्याहत्तर वर्ष संविधानाला होत असताना हा जो अमृत महोत्सव आहे, या अमृत महोत्सवाच्या माध्यमातून खेड्यापाड्यामध्ये राहणाऱ्या लोकांना संविधान कळावा, त्या संविधानाची ताकद कळावी, त्या संविधानाची शक्ती कळावी, देश कसा एक संघ राहिला ते कळावं, या अनुषंगाने ही यात्रा आपण काढलेली आहे.
एकत्रित संविधान बदलणार बदलणार त्यावरती राजनीती खूप काही या गोष्टीला वेगळ्या दिशा देण्याचा काम केल्या करण्यात आलं, पण लोकांची दिशाभूल करण्यासाठी संविधानाचा वापर करण्यात आला, हे कितपत योग्य आहे?
किती दुःखाची गोष्ट आहे. ज्या देशाने तुम्हाला एकसंघ ठेवलं, ज्या देशाने तुम्हाला ताकद दिली, ज्या देश ज्या ज्या संविधानामुळे तुमची ओळख झाली, ज्या संविधानाने तुम्हाला ताकद दिली, असं सर्व असताना त्या संविधानाबद्दल, भारतीय संविधानाबद्दल भारतीयांमध्ये एक विश्वास निर्माण करण्याची भावना, योजना, कार्य, कर्तव्य सोडून त्या संविधानाबद्दल एक संभ्रम निर्माण करण्याचा पाप काही लोकांनी जो केला त्याचा मी निंदा करतो, त्याचा मी निषेध करतो. आणि म्हणून ते दूर व्हावं. संविधान बदलणार नाही, संविधान कोणी बदलू शकत नाही. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेलं संविधान आहे, भारतीय संविधान आहे. अख्खं जग ज्या संविधानाकडे मोठ्या अपेक्षेनं पाहते, या विश्वातला सर्वात मोठ्या डेमोक्रेसीला, कंट्रीला एक संघ ठेवण्याचे आजपर्यंतची ताकद ती कोणत्या पक्षात नाही, कोणत्या इंडिव्हिज्युअलमध्ये, ती भारतीय संविधानामध्ये. अशा संविधानामध्ये बद्दल जो अपप्रचार, फेक नेरेटिव्ह जो पसरवण्याचे कार्य केलं, या जागर यात्रेच्या माध्यमातून लोकांशी बोलताना तो गैरसमज देखील आम्ही दूर करण्याचा सर्व संयोजक जे आहेत, सर्व विद्वान आहेत, क्वालिफाईड आहेत, विचारवंत आहेत, सर्व चोवीस तास रात्रंदिवस काम करत आहेत.
या यात्रेमध्ये आणि किती लोक सहभागी होणार आहेत, कुठून ही यात्रा सुरू होणार आणि काय संदेश देईल?
मी सांगितलं तुम्हाला नऊ ऑगस्टला ऑलरेडी यात्रा सुरुवात झाली, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फिरत आहे. आठ तारखेला मुंबईत येणार होती, परंतु सात तारखेला गणपती बसतायत, आठला दीड दिवसाचे गणपती आहेत. आपल्या एक मोठा उत्सव या मुंबईमध्ये असतो, गणपती उत्सव. त्या उत्सवामध्ये कुठे गर्दीमध्ये आणखी आमची गर्दी होऊ नये त्याचं भान ठेवून आपण हा एक दिवसापूर्वी म्हणजे आपण सहा तारखेला हा कार्यक्रम करत आहोत. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून चैत्यभूमीला एक रॅलीच्या स्वरूपात आपण शिवाजी नाट्य मंदिरमध्ये जाणार आहोत आणि तिथे केंद्राचे दोन मंत्री येणार आहेत. अनेक मान्यवर, अनेक खासदार, अनेक संघटनेचे प्रमुख त्या कार्यक्रमामध्ये राहून एक मोठा उत्साह, मोठा जल्लोष आपण त्या दिवशी करणार आहोत.
आपण काय सांगाल एकंदरीत? आपणही पाठिंबा दिलेला आहे, आपणही यांच्यासोबत यात्रेमध्ये सहभागी होणार आहे. काय मेसेज लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे या यात्रेच्या माध्यमातून?
संविधानाने दिलेला जो अधिकार आहे तो अधिकार माणसाला कसा भेटतो, जन्मापासून तो मृत्यूपर्यंत जो संविधानाने दिलेला अधिकार आहे, मग हर गोष्टीमध्ये भारतीय संविधान मग I P C I P C असेल किंवा भारतीय संविधानाने दिलेला जो आपल्याला अधिकार असेल डेमोक्रेसीमध्ये, तो अधिकार आणि भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे, त्याचं जनजागृती जनजागृती ही आमची संविधान जागर यात्रा जी करते, त्यामुळे नितीन भाऊ मोरे ह्या त्या या समितीचे एक संयोजक निमंत्रक प्रमुख आहेत आणि मी त्यांना माझ्या रिपब्लिकन फोर्स या संघटनेच्या वतीने, धार्मिक संघटन माझं आहे, त्या संघटनेच्या वतीने पाठिंबा देतो. कारण मलाही अभिप्रेत आहे की भारतीय संविधान जे आहे त्या संविधानाचे महत्त्व काय हे लोकां लोकांमध्ये पोचावं. किती लोकांनी सांगितलं की आम्ही संविधान बदलणार आहे, कोण म्हणालं की बदलणार आहे ते आम्ही थांबवणार आहे, परंतु ते बदलत नाही आणि ते बदलता येणार नाही. संविधानाने जो दिलेला इथला अधिकार आहे हा प्रत्येक नागरिकाला समजावून सांगण्याचं काम नितीन भाऊंनी सांगितलं. तुम्हाला जी पुस्तिका काढली त्या पुस्तिकामध्ये सुटसुटीत संविधानाचं महत्त्व हे लोकांपर्यंत पोचवायचं काम करते. मी उशिरा जरी या संघ समितीमध्ये सहभागी झालो असलो तरी माझी त्यांना संयोजकांना सगळ्यांना माझी विनंती असेल की हा कार्यक्रम भारतीय संविधानाचा वर्षभर चालला पाहिजे. पंच्याहत्तर वर्ष जो अमृत महोत्सव हा वर्षभर चालून गावागावामध्ये, घराघरामध्ये, व्यक्ती व्यक्तीमध्ये संविधानाचं महत्त्व पटवून द्यावं ही एक माझी विनंती असेल. आणि ह्याच्यामुळे मी ह्या समितीमध्ये सहभागी झालेलो आहे आणि समितीमध्ये सहभागी झालोय म्हणजे मला काय पद मिळावं का मला काय त्याच्यामध्ये नेता बोलावं हे हा भाऊ ऐका, मला ह्याच्यामध्ये नेतृत्व मिळावं हे मला काही माझी अपेक्षा नाही. मी एक कार्यकर्ता म्हणून या संघटनेमध्ये एक सदस्य म्हणून झेंडा लावण्यापासून ते संविधानाची स्पीच करण्यापर्यंत काम करेल, एवढंच आजच्या प्रसंगी सांगतो. जय भीम, जय भारत.
नक्की काही अजून आपल्याबरोबर लोक आहेत, आपण थोडक्यात जाणून घेऊया.
जय संविधान.
कशी तयारी असेल, कसं नियोजन असेल,
जय भीम. आज गेल्या तीस दिवस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही जागर यात्रा चालू आहे. तर माझ्या मुंबईमधल्या सर्व भीमसैनिकांना आणि इतर सर्व सर्व जातींना विनंती आहे की ही जी जागर यात्रा ही कुठल्या फक्त एका समाजासाठी नाही, तर संपूर्ण अठरा पगड जातींसाठी हे महत्त्वाचं संविधान आहे. त्याचा महोत्सव उत्सव साजरा करण्यासाठी सर्वांनी हजारो लाखोच्या संख्येने उपस्थित राहाल एवढी विनंती करतो. आणि राष्ट्रीय बहुजन अधिकार संघटनेच्या माध्यमातून मी प्रमुख या नात्याने जाहीर पाठिंबा देतो आणि हा महोत्सवी प्रामुख्याने उपस्थित राहून हा जल्लोष आम्ही साजरा करू. तरी खेड्यापाड्यातून, गावोगावातून हा जागर यात्रेचं स्वागत करावं एवढी विनंती. जय भीम.
तुम्ही काय लोकांना मेसेज द्याल?
मी संयोजक या नात्याने नऊ तारखेपासून ज्या गाजावाजाने आम्ही संयोजन यात्रा निघाली त्याच गाजावाजामध्ये समारोप व्हावा आणि प पंचावन्न वर्षाचं वर्षपूर्ती साध्य व्हावं हाच एक उद्देश ठेवून सर्वांना विनंती करतो की सर्वांनी त्या दिवशी सर्वांनी एकत्र यावं आणि जल्लोष साजरा करावा.
संविधान संविधानाबद्दल काय बोलायचं आहे? हो भाई.